नमस्कार. नीलेश पाटील यांची ही पावसाची सुंदर कविता चालीत म्हणण्याचा प्रयत्न करते. येता पाऊस पाहुणा आलं हिरवं उधाण, डोंगरातून फुटलं हिरवळीचं धरण. रान हिरव्या लोंढ्यात जाता अवघ वाहून, पान पाऊस पिऊन गेली नवीन होऊन. ऊन पकडाया सर आली धावत दारात, ऊन पकडाया सर आली धावत दारात, कशी रमली दोघंही पाठ शिवणीच्या खेळात. पाणी वाहते लावूनी अंगी मातीचं उटण, तरी न भान राखलं कसं त्यात निळेपण. रेषा आखुनी पानात थेंब डाव मांडतात. काय सुंदर कल्पना, चित्र उभं राहतं. रेषा आखुनी पानात थेंब डाव मांडतात, छेड काढता झुळूक, छेड काढता झुळूक आपसात भांडतात. उतरवून लकेरी निळ्या कागदाच्या वर, तण पसरत गेलं काठ सोडूनी बाहेर. टाळ्या वाजवीत गेली फुलं पाखर मजेत. पुन्हा ही पुढची कल्पना ऐका. टाळ्या वाजवीत गेली फुलं पाखर मजेत, जणू फुलंच निघाली देठावरुनी उडत, जणू फुलंच निघाली देठावरुनी उडत. सारी पाखर उतारू करताच किलबिल, सारी पाखरे उतारू करताच किलबिल. दिला झाडान ऋतूला गर्द हिरवा कंदील, दिला झाडान ऋतूला गर्द हिरवा कंदील.